एकरात कांद्याचे विक्रमी उत्पादन, लाखोंचे उत्पन्न, शेतकऱ्याला लाॅटरी. जगाचा पोशिंदा म्हणून शेतकरी वर्गाकडे पाहिलं जातं. ऊन, वारा, पाऊस याच्याशी झुंजत दोन हात करत शेतकरी शेतात राबत असतो, कष्ट करत असतो. पण याच कष्टाला नेहमीच फळ मिळते असे होत नाही. निसर्गाशी दोन हात करत, कष्ट करत, पैसे गुंतवत पिकवलेल्या मालाला बाजारात विक्रीस नेल्यावर हमखास भाव मिळेल याची शाश्वती नाही. पण तरी देखील शेतकरी शेती पिकवायची सोडून देत नाही. कधीतरी आणि क्वचित प्रसंगी शेतकऱ्याने पिकवलेल्या पिकाला भाव मिळतो आणि त्याची चर्चा होते. असाच एका शेतकऱ्याने पिकवलेल्या कांद्याला बेंगलोरच्या मार्केटमध्ये एकाच एकरात घेतलेल्या विक्रमी उत्पादनाला विक्रमी भाव मिळाल्याने उत्पन्न देखील लाखोंच्या रुपयांमध्ये मिळाले आहे. माढा तालुक्यातील पडसाळीची कांदा पिकवणारे गाव म्हणून माढा तालुक्यात ओळख आहे. याच गावात जवळपास ऐंशी टक्के शेती ही दरवर्षी कांदा या पिकाचीच शेतकरी घेतात. याच पडसाळीतील शेतकरी महेश अण्णासाहेब पाटील यांनी पंचगंगा वाणाच्या कांद्याची लागवड केली. योग्य नियोजन करत त्यावर परिश्रम करत एका एकरात दोनशे चाळीस पिशव्यातून सुमारे बारा टनाचे विक्रमी उत्पादन घेतले. हा कांदा त्यांनी बँगलोरच्या मार्केटमध्ये विक्रीस नेला. कांद्याची निवड व साईजवरून पाच हजार सातशे रुपये, चार हजार आठशे रुपये, चार हजार रुपये व दोन हजार रुपये असा भाव मिळून एकूण पाच लाख बावन्न हजार रुपयांची पट्टी निघाली. शेतकरी महेश पाटील यांनी याबाबत बोलताना सांगितले की यावर्षी साडेतीन एकर पंचगंगा वाणाच्या कांद्याची मी लागवड केली होती. त्यापैकी एका एकरासाठी फवारणी व मजूर असा सत्तर हजार रुपयाचा खर्च आला होता. तो माल बेंगलोरच्या मार्केटमध्ये विकला. यातून यावर्षी पाऊस जास्त होता, त्यामुळे नुकसानीची भीती होती. पण योग्य नियोजन केल्याने चांगले उत्पादनही निघाले आणि उत्पन्नही मिळाले. पडसाळी गावातील आतापर्यंतचे हे विक्रमी उत्पादन आणि उत्पन्न ठरले असल्याचेही त्यांनी सांगितले. यावर्षी कांद्यामुळे उत्पन्न चांगलेच मिळाल्याने शेतकरी महेश पाटील, सरपंच योगेश पाटील, दत्तात्रय देशमुख, प्रवीण पाटील, बालाजी देशमुख, धनंजय पाटील, प्रशांत पाटील, शिवाजी पाटील, पिंपळनेरचे हरिदास भोगे, भरत पाटील, अनुरोध पाटील, कुर्मदास पाटील, सुरेश देशमुख, सुनील देशमुख, महादेव पाटील या शेतकऱ्यांनी एकत्रित येत केकवरती कांद्याचे चित्र काढत केक कापून आनंद साजरा केला. पडसाळीत अशा प्रकारे विक्रमी उत्पादन घेणाऱ्या आणि घेतलेल्या उत्पादनाला चांगलाच भाव मिळाल्याने या शेतकऱ्याला एक प्रकारे लॉटरीच लागल्याची चर्चा सध्या शेतकऱ्यांमधून व गावात होत आहे. या एका एकरातील कांद्याला भाव चांगला मिळतो न मिळतो तोपर्यंत उर्वरित कांदा काढणीला सुरुवात केल्यानंतर मागील दोन चार दिवसापासून कांद्याचे दर कोसळले आहेत. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे, हे देखील खरे आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.